नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील काकडा आरतीची समाप्ती. आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दिग्रस शहरातील मरीआई संस्थान येथून निघणाऱ्या काकडा आरतीची समाप्ती झाली. यानिमित्त पालखीची मिरवणूक काढण्यात आली व दुपारला महाप्रसाद झाला. दरवर्षी मरीआई संस्थान येथून कार्तिक महिन्यामध्ये काकडा आरती निघत असते.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
कुशावरती करता स्नान,
कुशावरती करता स्नान,
कुशावरती करता स्नान,
कुशावरती करता स्नान.
त्याचे कैलासी राहण, त्याचे कैलासी राहण,
त्याचे कैलासी राहण, त्याचे कैलासी राहण.
नामा म्हणे प्रदक्षिणा,
नामा म्हणे प्रदक्षिणा,
नामा म्हणे प्रदक्षिणा,
नामा म्हणे त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना,
त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी,
तया नाही यमपुरी, तया.
गंगा माता की जय.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.